महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभाताई शेलार यांची बहुजन समाज पार्टीच्या महिला आघाडी सातारा जिल्हा प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सौ. प्रतिभाताई शेलार यांनी सातारा येथे झालेल्या पुणे करार धिक्कार परिषदेच्या कार्यक्रमामध्ये बहुजन समाज पार्टीत जाहीर प्रवेश केला होता व पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुदीपजी गायकवाड व जिल्हा अध्यक्ष दिलीप जगताप यांनी सौ. प्रतिभाताई शेलार यांची सातारा जिल्हा प्रभारीपदी निवड करून सातारा जिल्हा महिला आघाडी <clears throat> पक्ष बांधणी व संघटना कौशल्य उभे करण्यासाठी शेलार मॅडम यांना प्रयत्न करावा असे सांगितले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्या पक्षाच्या संभाव्य उमेदवार म्हणूनही त्यांच्यावर मोठी जबाबदारी जाण्याची शक्यता आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये सातारा जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.